नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 25 एप्रिल. सकाळपासून काही खाजगी कामामध्ये व्यस्त असल्यामुळे व्हिडिओ आत्ता संध्याकाळचा करतो आहे. जवळपास 8 वाजत आलेले आहेत, त्याबद्दल क्षमस्व. मी परवा दिवशी शनिवार वाड्याच्या आणि हिस्टॉरिकल प्लेसेस ज्या रेव्हेन्यू कॉलनीतल्या असतील त्या प्लेसेसच्या संदर्भातला जेव्हा मुद्दा उचलला आणि त्या मुद्द्याच्या अनुषंगाने मला विजापूरवरून एका व्यक्तीचा फोन आला आणि त्याने सांगितलं की सर, हा जर तुम्ही जे म्हणताय तो कायदा इम्प्लिमेंट झाला तर जवळपास 33% विजापूर हे संपेल. मित्रांनो, हे सांगण्यामागचं कारण हे होतं की आपले व्हिडिओ कुठे कुठे जात आहेत आणि मध्यमवर्गीय विकास मंच कुठे कुठे वाढतोय ह्याचा तुम्ही विचार केला पाहिजे. त्याचबरोबर माझा अजून एक महत्त्वाचा मुद्दा होता, उद्याच्या भारत निर्मितीच्या हिशोबाने जर आपण बघितलं तर मुलांच्या शैक्षणिक, बौद्धिक आणि शारीरिक विकासासाठी, कारण मित्रांनो शैक्षणिक शाळेमध्ये शिक्षण चांगल्या दर्जाचं महाराष्ट्रात मिळतोय, परंतु त्या नुसत्या चांगल्या दर्जाच्या शिक्षणाबरोबर नाविन्यपूर्णता त्याच्यामध्ये आणली पाहिजे, त्याच्यामध्ये कौशल विकास झाला पाहिजे, यावर आपण काम केलं पाहिजे. बौद्धिक विकास त्यांचा शाळेत होतोय, त्याबरोबर त्यांना आज जसं तुम्हाला मोबाईलमध्ये सुद्धा AI intelligence पाहिजे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स पाहिजे, AIशी एनेबल फोन्स पाहिजे. आपली बुद्धी AI कधी होणार आहे, आपली बुद्धी इंटेलिजन्सी कशी वाढणार आहे, त्याबद्दल आपण काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची माझं मत जे आहे ते म्हणजे मानसिक. आज आपले अनेक मुलं मानसिक स्थिर नाहीत. मधल्या पिरियडमध्ये मी काही बातम्यांमध्ये बघितलं होतं की MPSC देणाऱ्या 2 मुलींनी सुसाईड केलं. वाईट गोष्ट आहे. मानसिक सक्षमीकरण हे MPSC UPSC करणाऱ्या मुलांचं पण असणं गरजेचं आहे आणि हे शाळेतूनच त्याबद्दल आपल्याला चांगल्या सवयी किंवा चांगलं मानसिकतेमध्ये चांगला बदल करणं जास्त गरजेचं आहे. मित्रांनो, आज आधीच उशीर झालेला आहे, पण हिस्टॉरिकल प्लेसेस, मुलांच्या मानसिकतेचा विषय आणि त्याबरोबर शारीरिकतेच्याबद्दल जर बोलायला गेलो तर माझी इच्छा होती की पुणे लोकसभा मतदारसंघाचा जर मी खासदार झालो तर 100 क्रीडांगणे उभे करीन.
ह्या 100 क्रीडांगणासाठी आपण लवकरच प्रस्ताव बनवून आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठवूया. आणि एक महत्त्वाचा मुद्दा, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ल्यांना स्मारकाचा दर्जा देण्यासाठी एक दिवसाचं मला आपल्या सगळ्यांकडनं शारीरिक योगदान पाहिजे. त्याची रूपरेषा मांडायची आहे आणि त्या रूपरेषेसाठीचा प्रस्ताव आणि त्या संदर्भात उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की बोलणार आहे. तोपर्यंत स्वाभिमानाने बोलूया मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.